नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेलं स्वराज्य टिकवण्याचा व त्याचा विस्तार करण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजी महाराज करत होते. त्यावेळेस त्यांचा प्रमुख शत्रू मोगल सम्राट औरंगजेब हा होता. त्याच्या अनेक प्रयत्नांचा संभाजीराजांनी यशस्वीपणे मुकाबला केला होता. पण त्यांचे मेहुणे गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे शेवटी त्यांना संगमेश्वर येथे पकडण्यात आलं. औरंगजेबाच्या मुकर्रब खान या सरदाराला त्यांना पकडण्यात यश आलं. नंतर औरंगजेबाच्या आदेशानं संभाजीराजांना ठार करण्यात आलं. जो कोणी त्यांचे अंत्यसंस्कार करेल त्याचा शिरच्छेद केला जाईल असं फरमान औरंगजेबानं काढलं होतं. तरीही गोविंद गोपाळ गायकवाड यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अग्निदाह करून अंत्यसंस्कार केले होते. shivaji maharaj जातपात मानत नव्हते. त्यांच्या सैन्यात 18 पगड जातींचे तसेच मुस्लिम सैनिकही मोठमोठ्या पदावर होते. त्यांच्यावर त्यांच्या कुवतीप्रमाणे जबाबदाऱ्याही टाकल्या जात होत्या. रायगड किल्ल्याचं बांधकाम चालू असताना गोविंद गोपाळ यांचे वडील त्यातील दगडधोंड्यांची शक्तीची कामे करण्यात आघाडीवर होते. त्याच काळात शिवाजी महाराजांनी गायकवाड यांच्या वडिलांची भेट घेतली. गोविंद गोपाळ त्यावेळेस तरुण होते, धष्टपुष्ट व बलदंड होते. शिवाजी महाराजांनी त्यांचे बलदंड शरीर पाहून त्यांना आपल्या सैन्यात दाखल करून घेतलं. त्यानुसार ते सैन्यात दाखल झाले. गोविंद गोपाळ यांच्या वडिलांच्या व शिवाजी महाराजांच्या देहांतानंतर त्यांचे संभाजीराजांशी दृढ संबंध निर्माण झाले. शिवाजी महाराजांप्रमाणेच संभाजी राजांचाही औरंगजेब हा शत्रू होताच. शिवाय त्यांच्या जातीयवादी विरोधी समतावादी विचारामुळे ब्राह्मण्यवादीही त्यांच्याशी आतून शत्रूसारखेच वागत. त्यांच्याच दरबारातील ब्राह्मण मंत्र्यांकडून विविध प्रकारे कटकारस्थाने करून संभाजीराजांना जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा कटांचा जेव्हा सुगावा लागला तेव्हा त्यांनी गुन्हेगारांना वेगवेगळ्या शिक्षा दिल्या. काहींना चाबकाचे फटके मारण्याच्या तर काहींना हत्तीच्या पायदळी तुडवण्याच्या शिक्षाही दिल्या. काही शिक्षांची अंमलबजावणी गोविंद गोपाळ यांच्यावर सोपवण्यात आली.
संभाजीराजांना पकडण्यासाठी औरंगजेब दक्षिणेत दाखल झाला. त्यानं नाशिकजवळील रामसेज किल्ला ताब्यात घेण्याची जबाबदारी शहाबुद्दीन फिरोजनंग या सरदारावर सोपवली होती. तेव्हा संभाजीराजांनी हा किल्ला लढवण्याची जबाबदारी गोविंद गोपाळ यांच्यावर टाकली. ती त्यांनी समर्थपणे पेलून औरंगजेबाच्या सरदारांचा पराभव केला. या कामगिरीवर खुश होऊन संभाजीराजांनी त्यांना किल्लेदाराचं वस्त्र व इतरही काही इनाम दिले. संभाजीराजांचा राज्याभिषेक झाल्यानंतर अवघ्या 14 दिवसातच त्यांनी बुऱ्हाणपूर येथे हल्ला करून मोठी लूट मिळवली. या लुटीच्या वेळी गोविंद गोपाळ हे त्यांच्याबरोबर होते. ही संपूर्ण लूट सुरक्षितपणे रायगडावर पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी पूर्ण विश्वासाने पार पाडली. संभाजीराजे संगमेश्वर मार्गे जेव्हा रायगडाला जात होते तेव्हा त्यांच्यासोबत संताजी घोरपडे व इतर काही ठराविक लोकांबरोबर गोविंद गोपाळ हे सुद्धा होते. संभाजीराजे संगमेश्वर भागातील काही शेतकऱ्यांच्या तक्रारी ऐकण्यासाठी तेथे काही काळ थांबले. तेव्हा त्यांनी त्यांच्या काही सहकाऱ्यांना पुढे जाण्यास सांगितलं. त्यांच्या आदेशानुसार उर्वरित मंडळी रायगडाच्या दिशेने पुढे गेली. परंतु गणोजी शिर्के यांच्या फितुरीमुळे मुकर्रब खान या सरदारानं संगमेश्वर येथे संभाजीराजांना पकडलं. ही बातमी जेव्हा त्यांच्या पत्नी येसुबाई यांना कळाली तेव्हा त्यांनी त्यांना कोठे नेलं असावं याचा शोध घेण्यासाठी जी दोन पथके बनवली होती त्यात संताजी घोरपडे यांच्या नेतृत्वाखाली एक पथक होतं, तर दुसऱ्या पथकात गायकवाड हे होते. संभाजीराजांना बहादूरगडावर नेल्याची बातमी संताजी घोरपडे यांना कळाली. त्यांनी बहादूरगडावर गनिमी काव्याने हल्ला केला, पण त्यापूर्वीच त्यांना तेथून रायाराव नावाच्या एका ब्राह्मण सल्लागाराच्या सल्ल्याने तुळापूरला हलवण्यात आलं. तिथेच त्यांना ठार करण्यात आलं. त्यांच्या देहाचे तुकडे इतस्ततः विखरून टाकले गेले. हा वृत्तांत गोविंद गोपाळ यांना एका स्त्रीकडून मिळाला. त्या माहितीच्या आधारे त्यांनी संभाजीराजांचा मृतदेह एकत्र गोळा केला आणि वढू बुद्रुक येथील त्यांच्या नात्यातील काही महार मंडळींच्या आणि काही मराठा मंडळींच्या साहाय्याने एका छत नसलेल्या पडक्या घरात त्यांच्या देहावर अंत्यसंस्कार केले.